लोकभावनेचा आदर करत देवाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नामविस्तार जाहीर करावा, आमदार राजासिंह ठाकूर यांचे आवाहन. दसरा चौकातून भव्य मोर्चा. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचा नामविस्तार चालू अधिवेशनामध्ये जाहीर करून मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी लोकभावनेचा आदर करावा असे आवाहन आमदार तेलंगणा राजासिंह ठाकूर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाल्यानंतर त्यांनी आपले परखड मत व्यक्त केले. भरून निघालेला हा मोर्चा त्यामधील तीव्र लोकभावना लक्षात घ्याव्यात आणि पुन्हा यासाठी मुंबईला धडक मोर्चा काढण्याची वेळ येऊ देऊ नये असे त्यांनी यावेळी केले. ध्येय मंत्राने या मोर्चाने जाहीर सभेची सांगता झाली. त्यापूर्वी ऐतिहासिक दसरा चौकातून शिवाजी विद्यापीठ या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्ण उल्लेख असल्याने विद्यापीठाचे नाव अधिक सन्माननीय आणि पूर्ण स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करण्यात यावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकातून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा लक्ष्मीपुरी व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्यानंतर त्या ठिकाणी या सभेचे त्याचे सभेत रूपांतर झाले. या मोर्चामध्ये हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सहसंयोजक अभिजित पाटील, छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोद पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर, वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष राजू तोरसकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अरुण गवळी, श्री स्वामी समर्थ महालक्ष्मी मंदिराचे संजय हसबे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री उदय भोसले, सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांच्यासह बजरंग दल, दुर्गा वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय सह धारकरी सह विविध संस्थांचे संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. विद्यापीठाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ या जयघोषणासह मोर्चासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात सहभागी असलेल्या सरदार मावळे यांचे वंशज उपस्थित राहणार आहेत. या मोर्चात ढोल ताशा पथक, मर्दानी खेळ, शिवकालीन युद्ध पथक, वारकरी टाळकरी यांचे पथक, विविध संप्रदायाचे भक्त, मावळ्यांची वेशभूषा यासह पारंपरिक वेशभूषा, महिलांचे रणरागिणी पथक सहभागी झाले होते. या मोर्चाने शिवाजी विद्यापीठ नामविस्ताराचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. राज्य शासनाने अधिक वेळ न वाया घालवता या नामविस्तारावर शिक्कामोर्तब करावा असे आवाहन जाहीर आव्हान सर्वांच्या वतीने यावेळी आमदार राजासिंह ठाकूर यांनी केले.
महिला सहभागी सर्वांना बाबत पाणी वाटप करण्यात आले. तसेच यावेळी सहभागी सर्वांचे आणि नागरिकांचेही स्वाक्षरी अभियान पाठिंब्यासाठी राबवण्यात आले. सत्यासाक्षी NEWS नेटवर्क, कोल्हापूर.
राणीचा जय श्रीराम, जय श्रीराम. यानंतर ध्येयमंत्र होईल आणि सांगता होईल.